Good morning. तर खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. कालच होळी झाली. होळी कशी साजरी केली आम्ही तुम्हाला दाखवलं. आणि आज आहे पाडवा. तर पाडवा प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करता. तर आमच्याकडे पाडवा कसा साजरा करतो हे तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि तसंच पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर पाडवा असल्यामुळे मी आज खूप सारा स्वयंपाक केला, कारण मला लोंढे गल्लीत पण वाढण घेऊन जायचं होतं आणि उपास करू पण जेवायला येणार होता. तर मग मी आज पुरत पुरण घातलं. पुरणाचं स्वयंपाकाची शूटिंग काही तुम्हाला दाखवली नाही, कारण खूप घाई होती. उपास करू म्हणजे बाराच्या आत जेव घालायचा असतो आणि खूपच पोळ्या करायच्या होत्या, त्याच्यामुळं मग मी शूटिंग काही तुम्हाला दाखवली नाही. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय केलं आणि दिवसभर काय काय करणार आहे. आणि आमच्या गावात खूप छान उत्सव असतो, तर तुम्हाला सगळं शूट दाखवते मी. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर ही काल आम्ही केलेली होळी आहे आणि ती जवळजवळ विझवली होती, म्हणजे विझून गेली होती आपोआप, एवढी काही मोठी नव्हती ती. पण आमच्याकडे अशी परंपरा आहे का त्या होळीवर पाणी तापवायचं आणि त्या पाण्याने लहान मुलांना आंघोळी घालायच्या, म्हणजे त्यांना उन्हाळा जास्त कडक जात नाही किंवा उन्हाळ्याचा जास्त त्रास होत नाही. आता लहान मुलं कसं किती नाही म्हटलं तरी बाहेर फिरतातच आणि लहान मुलांना थोडंसं ऊन लगेच जास्त होऊन जातं. तर मग तेजसला सांगितलं मी की होळीवर पाणी तापत ठेव आणि त्यांनी मग गिरिजाला आंघोळ घालायला ते पाणी काम येईल. तर होळी विझून गेली होती, त्याच्यामुळं आता तेजस होळी परत पेटवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याने गवत वगैरे आणलं आहे होळी पेटवण्यासाठी आणि त्याचे होळी पेटवण्याचे प्रयत्न चालू आहे. त्याला जोडी रोहिणी पण मदत करते आणि माझ्या घरी घरामध्ये स्वयंपाक चालू आहे. तर इथं होळी बऱ्यापैकी पेटली आणि गिरिजाचं पाणी तापलं. तर मी एवढा स्वयंपाक केला आहे बघा, एवढ्या पोळ्या केल्या, पंचवीस तीस असतील साधारणतः, मोजल्या काही नाही. त्याच्यानंतर नागलीचे पापड तळले इथे, पा कुरड्या काय राहिल्या नाही, त्यामुळे माकोडे माकोडेच होते ते तळले. कुरड्या करायच्या अजून नवीन या वर्षीच्या. आणि इकडं भजे, हा इकडे सार, भात आणि दूध, तेवढा स्वयंपाक केला आहे मी. तर आता उपास करू जेवायला आले, तुम्हाला दाखवते मी कोण उपास करू जेवायला आले. तर इथे ईशान्य कोपऱ्यामध्ये आमचं हे बघा ओम गुरुदेवांचा घटाची स्थापना केलेली आहे. ओम गुरुदेव तसंच गणपती बाप्पा, सप्तशृंगी माता आणि कुबेर देवतांची स्थापना केलेली आहे. आणि इथेच खाली आमच्या बाबांचा फोटो ठेवलेला आहे. तर बाबांच्या फोटोच्या जवळ नैवेद्य वगैरे दाखवला, पूजा वगैरे केली आणि मग नंतर उपवास करूला जेवायला वाढलं.
तुला बसायला टाकू का?
ती असेल ना थोडं थोडं.
हा खाती ना मग सर्व खाती.
सगळं खाली, तिखट, आंबट, गोड सगळं चालतं.
सगळं काम चालतं.
रोहिणी, नमस्कार. दाजींना नमस्कार कर बेटा.
नमस्कार नमस्कार दाजी.
अगं मग उपास, अगं उपास कर. बघा तुमची रोहिणी पाय. अगं पाय पडलं.
काय नाही, राहू दे.
आता मला पडू देणार नाही ते.
मला वाटलं
तर उपास करू जेवायला आले आमच्या रोहिणीचे दाजी. सूरज नाव आहे त्याचं. आता रोहिणीचं दाजी म्हटल्यानंतर माझं नाव माझं मुलाचं नातं लागतं, त्यामुळे मी त्याला सूरजच बोलते. तर पाचोरे साहेब आणि सूरज जेवायला बसले दोघं पण. तसं जेवायला. रोहिणी, दाजींना पोटभर जेव घाल बरं का बाई.
हा.
तर रोहिणी दाजींना जेव घालतीये. सूरज, पोटभर जेव बेटा.
हो हो.
गिरू, काकांना दे. काकांना वाढ तू. काकांना वाढ, काकांना वाढ.
द्राक्ष दे काका.
आता गिरू काकांना आणि बाबांना वाढायला गेली.
दे मला इथं. दे.
गिरू जा, काकांना दे, बाबांना दे.
दे मला वा.
दे.
ठेव. अरे.
हे बघ, गिरूने पण बाबांना वाढलं. काकांना दे बेटा.
काकण देऊ होय.
दे काकांना.
हा, इथं ठेव.
बा काकांनी तुला खाऊ आणलं ना?
इथं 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 इथं, हा, इथं इथं.
हां, दे. ते बघा, गिरू पण वाढायचं काम करतीये.
पापडी दे.
Thank you.
पापडी दे, पापडी दे.
पापडी दे, पापडी दे.
दे काका ना.
दे. हां.
अरे बापरे.
Thank you.
किती काम करते बाई गिरू.
बस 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 बस. बाबांना दे, बाबांना.
बाबांना दे, दे बाबांना.
बाबांना दे, बाबांना.
हां, तेव्हा गिरू पण वाढती.
अरे बाबा.
तर गिरूनी बघा पहा कसं बाबांना आणि काकांना वाढलं. तर गिरूच्या काकांनी गिरूला खाऊ आणला. तर गिरूचे काका उपास करू जेवायला आले. त्यांनी गिरुजाला बघा मस्त खरबूज आणले आणि द्राक्ष आणले. म्हणजे ते नेहमीच गिरिजाला खाऊ आणत असता आणि त्यांना मुलगी नाही, त्याच्यामुळं ते गिरिजालाच मुलगी मानता आणि गिरिजाला ते खूप जीव लावता. मम्मी गोयल का माहिती का शूट घेतात.
मम्मी का. बाय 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 कर मला.
गिरूची बघा किती मजा झाली.
बाय बाय.
गिरूला काकांनी खाऊ पण आणला आणि गिरूला खाऊला शंभर रुपये पण भेटले. गिरूची चांगली मजाच केली काकांनी. काय गिरू?
त्याला मावशी घ्यायचं का? मावशी तिकडे लय मजा आहे मावशीकडे.
हा.
बाळच बाळ आहे तिकडे. तुमच्या घरी करमूनच जाईल तिला.
हा, तर मग म्हणजे लयच करू मग.
जायचं गिरू मावशीच्या घरी? जायचं?
यायचं का? चला, बाय बाय कर.
जायचं?
Bye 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 bye.
Suraj आणि पाचोरे साहेबांचं जेवण झाल्यानंतर मी सूरजच्याच गाडीवर बसून गेली आईच्या घरी. मला वाढण घेऊन जायचं होतं ना, त्याच्यामुळे मी जास्त स्वयंपाक केला होता. मग मी सूरजच्याच गाडीवर बसून गेली, कारण तेजस गाडी घेऊन दुकानावर गेला होता आणि पाचोरे साहेब तर मोठी गाडी काही चालवत नाही, त्याच्यामुळं मला पण जायचा प्रश्नच होता.
बाबा म्हणून केलं ना, केलं.
मग सूरजच्या गाडीवर बसून गेली. सूरजने मला आईच्या घरी सोडून दिलं आणि तो पुढे त्याच्या कामाला निघून गेला.
चार्जिंगची स्कूटी, चार्जिंगची नाही ना?
चार्जिंगची काही स्कूटी?
चार्जिंगची हां. दीदीला घेतली ना, मस्त आहे. चालवती का नाही ती?
मग त्या दिवशी आली ती ना.
मी आईच्या घरी गेली, तिथेच जेवण केलं आणि नंतर घरी आली. तर आता हे बघा, दुपारी पाच वाजता तेजस चालला आहे वीर नाचवायला घेऊन. तर बघा ते कुठे चालले नेमके आणि काय प्रकार असतो वीर नाचवणं हा. तर त्यांनी लाल कपड्यामध्ये दर्शन करून वीर बाप्पा आणि खोबऱ्याची वाटी घेतली आणि तो चालला आता वीर नाचवायला. तर तेजस, रोहिणी आणि गिरिजा चालले आता वीर नाचवायला घेऊन. आणि तिथं वीर नाचवायला घेऊन ते कुठे चालले, तिथे काय काय उत्सव आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तेजस ते जिथे वीर नाचवायला घेऊन जातात तिथे पोचले आता. तर हे सिन्नरमधील ग्रामदैवत श्री क्षेत्र भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे आणि इथे वीर नाचवण्याचा कार्यक्रम होत असतो. तर बघा पुढे कसा कार्यक्रम होतो ते.
अजून नाही झालंय वाटतं ना सुरू? सुरूच नाही झालेलं आहे.
तेजस ते जरा लवकरच गेले होते, कार्यक्रमाला सुरुवात नव्हती झालेली. तर हे बघा बाप्पा, हे सिन्नरमधील सगळ्यात मोठे गणपती बाप्पा आहे. एक दिवस मी पूर्ण तुम्हाला ह्या मंदिराचं शूटिंग परत दाखवाल. आणि आज गर्दी असल्यामुळे सगळं शूट नाही घेता यायचं, तर मी एक दिवस पूर्ण शूटिंग तुम्हाला दाखवेल. तर हे भैरवनाथांचं मंदिर आहे. तर तेजस मी इथे वीर महाराजांना बाप्पांना भेटवण्यासाठी आणले आणि दर्शन करण्यासाठी ते तिथे आले. तर सगळेच लोक तिथे वीर बाप्पांना भेटवत होते. मग तेजस ते पण तिथे वीर महाराजांना भेटवायला आले. तर गिरिजा बघा. तर तेजस त्यांनी वीर महाराजांना बाप्पाला भेटवलं, दर्शन घेतले. आणि नंतर हे बघा, ही बाहेर इथे होळी पेटवलेली होती काल, तिथे पण दर्शन वगैरे केली. सर्वजण करत होते दर्शन वगैरे आणि प्रा फेरी फेरी मारत होते होळीला. तर तेजसनी त्यांनी पण दर्शन घेतले, फेरी मारली. आणि आता हळूहळू इथे गर्दी वाढायला लागली आहे. तसं तर दरवर्षी इथे लवकर वीर नाचतात, पण ह्या वर्षी उन्हाळा जरा जास्तच कडक असल्यामुळे जरा उशिरा सुरुवात झाली वीर यायला आणि हळूहळू इथे वीर यायला लागले.
तर हे बघा, आता बऱ्यापैकी गर्दी इथे वाढली आहे आणि थोड्याच वेळात इथे वीर नाचवायचा कार्यक्रम सुरू होईल. तर सगळ्याच लोकांनी आपल्या आपल्या घरातला वीर महाराज इथे नाचवण्यासाठी आणलेला आहे. तर बऱ्याच जणांच्या हातामध्ये तुम्हाला लाल कपड्यात वाटी गुंडाळलेली दिसत असेल, तर त्याच्यामध्ये वीर महाराजांची शिक्का त्याच्यामध्ये असतो आणि तो नाचवता. अशी परंपरा आमच्याकडे पहिल्यापासून म्हणजे आहे.
हे बघा, इथं आम्हाला गिरिजाची मावशी पण भेटली. गिरिजाने मस्त गिरिजाला तिच्या मावशीने सांभाळण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय आता, त्यामुळे मी फ्री आहे फुल फुल. आणि हे बघा किती गर्दी झाली आहे. इथे पप्पा पण भेटले.
तर हे बघा, इथे वीरांचं पथक म्हणजे नाचणारे वीर आलेले आहे आणि आता थोड्याच वेळात वीर नाचायचा कार्यक्रम सुरू होईल. तर खूप छान असतो हा कार्यक्रम आणि ढोल वगैरे वाजता, तसंच डेसन डुकरी पण असते याच्यामध्ये. तर खूप मजा वाटते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
हं.
ते पोरं पाहिजे छोटे छोटे नाचते पाहिजे. इकडे पाहिजे पोरं पाहिजे छोटे छोटे.
इथे तेजसने पण गिरिजाला घेऊन वीर महाराजांना घेऊन नाचवलं. आणि हे बघा गिरिजाला पण किती नाचायला मजा वाटते. सगळे नाचताय, तिला वाटलं आपण पण नाचावं, ती पण मस्तपैकी छान नाचली. आणि इथे तेजसचा साडू सूरज पण भेटला होता, त्याच्याबरोबर त्याचा मुलगा होता छोटा सोरू. मग त्यांनी पण सोरूला वीरा महाराजांना घेऊन नाचवलं. ते बघा हा सूरज आणि त्याचा छोटा मुलगा आहे सूरज सुरू, तर त्यांनी पण वीर महाराजांना नाचवलं. हे बघा. तर इथे वीर नाचवून आणि वीर बघून आल्यानंतर आता तळी भरायचा कार्यक्रम चालू आहे. तर हे बघा पाच मुलं म्हणजे त्यात पाचोरे साहेब एक आणि तेजस एक आणि तीन मुलं आहे. तर सर्वांनी टोप्या घातल्या आहे. तर तांब्याची ताटली घेतली, त्याच्यामध्ये तांब्याचा कलश भरून घेतला आहे. त्याच्यावर नागिलीचे पानं आणि एका वाटीमध्ये तांदूळ आणि त्याच्यामध्ये वीर महाराजांचा शिक्का ठेवला आहे आणि एक खोबऱ्याची वाटी ठेवली आहे. तर पाचोरे साहेबांनी तेजसनी त्याची पूजा केली, नमस्कार केला आणि अक्षता वगैरे वाहिल्या, कलशची पूजा केली आणि मग विधिवत तळी भरण्याचा कार्यक्रम झाला. तर आमच्या गावामध्ये अशी पद्धत आहे की पाडव्याच्या म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी सकाळी उपास करू जेव घालतात, म्हणजे आपले वडील वगैरे जे मयत झालेले असतात त्यांच्या नावाने उपास करू जेव घालतात. नंतर असं मिरवून आणतात आणि ही तळी भरायचा कार्यक्रम हा चालू आहे. तर असं तळी भरतात, अशी पद्धत आमच्याकडे आहे. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, मी आईच्या घरी वाढण घेऊन गेली, पण तिथलं शूट मला नाही करता आलं, कारण तिथं वातावरण खूप नाराज, खूप दुःखीचं होतं आणि मग मला शूट करणं तरी योग्य नाही वाटलं. तुम्ही समजू शकता आता कसं प्रत्येक वेळेस शूट करणं पण योग्य नाही, त्यामुळं मी शूट काही केलं नाही, फक्त वाढण घेऊन गेले आणि तिथे त्यांच्याबरोबर जेवणं वगैरे केली. आणि इकडे पण मग तेजसला आणि त्यांना जायचं होतं वेळ नाचवायला, मग लवकरच मी घरी आली.
कारण पुरणाचा स्वयंपाक म्हटल्यावर किती राडा पडतो घरी. घरी पण बरंच आवरायचं होतं, मग मी लवकर आली.